साटप.
हा बोल.
गावावरून आंब्याची पेटी इली हा, पण कच्चे आंबे असत, अजिबात हात लावू नको मेल्या.
हा.
पिकल्याशिवाय अजिबात हे करायची, ओपन करायची नाही पेटी.
हा, दोन तीन दिवसांनी खाली चालतात ना?
हा हा, दोन तीन दिवसांत खाऊया, पण दोन तीन दिवसांत.
हा चालेल. हो हो हो, चालेल, ठेव चल.
हा हा, ही बघ हटे इथं.
हो. ए वारंग, ए वारंग, ऐक तरी.
ए भैया काला.
अरे मी काय म्हणतोय, अरे तो एक आंबो खाऊन बघलो तर चालत काय?
ए बाईक सर, त्या आंब्यांका हात लावू नको, आधीच सांगतोय, कच्चे असत अजून, घरचे बोलले आहेत.
ए अरे एक खाऊन बघूया पिकलो काय.
अरे नको, काय नको, काय नको, काय नको, नको, घबरो चल.
चालत. हा हा चल. वारंग,
काय रे?
एक खाऊया ना आंबो.
ए मेल्या, घबरो साठ नको, घबरो.
एक एक फक्त एकच.
अरे बाबा, घरच्यांनी दोन वेळा सांगले नाही माका की आंबे कच्चे असत, जोपर्यंत पिकनत नाही तोपर्यंत खाऊ नको म्हणान.
अरे पण एक खालो तर काय होता?
अरे भैया, आंबट लागतले ते.
वारंग, अरे खाऊया मरे एक आंबो.
हा बोल. जा रांडेच्या खा जा जा, आंबट निघलो आंबो ना तर मग लक्षात ठेव या.
वारंग, ए वारंग, सुरी आणि ह्या घेऊन ये ना.
हा
आधी खा ना.
चलो नाही तर
तर बहिणी पहिलं तू खा.
माझं रांडेच्या.